तर आपण आहोत अकोला जिल्ह्यातील अकोट तेल्हारा येथील अ, खंडाळा या गावात जे सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं आहे. तर इथे आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत येणाऱ्या या निवडणुकीबद्दल.
चांगला कार्यकर्ता पाहिजे म्हणजे
चांगला उमेदवार पाहिजे आपल्याला.
उमेदवार, हा.
तर कोण वाटते तुम्हाला की आता अ, युवा म, जे उमेदवार आहेत काही सुशिक्षित आहे तडफदार आहेत त्यांच्याबद्दलच तुम्हाला काय वाटतं?
युवा तर युवा नेताच पाहिजे ना तडफदार.
काय वाटतं आपला जो दहा वर्षाचा कालावधी आहे याच्या आधी प-
आम्ही जन्मलो तर आम्ही जन्मलो तरी ते वंचितले सोडत नाही आणि कधी कोणी आलं तरी आम्ही त्याला शिक्का मारत नाही.
मग कुणाला शिक्का मारणार?
आम्ही दीपक भाऊ बोडखे. ज्या बा बाबासाहेबांना ज्याला तिकीट दिलं आम्ही त्याला चिक्के मारतो.
फक्त दीपक
पहिलं म्हणजे जन्मापासूनच आमच्या आमच्यावर कोणी किती आलं कोणी तरी आम्ही त्याला चिक्के मारतच नाही.
तुमच्या घरामध्ये अं, लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही का?
हा, दोघीली आले, दोघीली आले, दोघी मायली गेले आले तरी आम्हाला जरूरत नाही त्या पैशाची.
मग तुम्ही कुठे ठेवले ते पैसे?
आम्ही ते पैसे आता खर्च तर करूच.
खूप आल्या आल्यावरही खर्च
नाही तर काय तर.
हे जे पैसे तुम्हाला आला हे कोणाचे पैसे आहेत?
अरे हे आपल्या भरोश्यावरच कमावतात आणि म्हणूनच देतात की नाही कोणती योजना.
काय सांगणार हे जे दादा म्हणतात की लाडक्या बहिणीची आम्हाला गरज नाही ते पैसे?
आता तेल काय भाव होता पहिले, आता आता एकशे चाळीस रुपये तेल, मजुऱ्या पाहिलं तर दीडशे रुपये रोज. त्या बाईनं काय करा?
अच्छा, म्हणजे त्या बाईंना तेल वाढ
हे हे पैसे आमचेच पैसे आईले बायला देऊ राहिले, बायले समजून नाही राहिलं.
म्हणजे अं, जावायचे पैसे बहिणीला देत आहेत.
ज- जवायचे पैसे नाही बहीणचेच पैसे बहिणीले देऊ राहिले.
तर तुम्हाला तुम्हाला सगळे भाव माहिती आहेत.
म्हणजे झलटी बसली नाही तरी भाव नाही आहे. एकरी तीन क्विंटल सोयाबीन झालं तरी भाव नाही आहे. दहा झालं भाव नसले समजू शकतो.
वाहतूक खूप असल्यामुळे तिथं ॲक्सिडेंट होतात. आता परवा दिवशी एक माणूस वारला, असा ॲक्सिडेंटमध्ये वारला. कारण डबल आकोट आकोट ते हिवरखेड हा रोड पाहिजे डबल हवा सिंग रोड सिंग रोडवर ओव्हरटेक करताना ॲक्सिडेंट होतात, बरेचसे लोक मेले असे.
मग आमदारांचं काय काय काम होतं आतापर्यंत, काय दिसलं?
आमदारांना काय केलं सांगा तुम्हाला आमदार दहा वर्ष होते.
ते आमदाराला तोंडही दिसलं नाही आम्हाला आमदार आम्हाला दिसलेच नाही दोन तीन वर्षात फक्त तीन वर्ष दिसले आता हे दोन चार महिन्यात दिसून आले बघत निवडणूक आली म्हणून सुद्धा दिसून आले.
दोन.